मी प्राध्यापक डॉक्टर मकरंद रामराव गिरी. सध्या महाराष्ट्रामध्ये राजकारणाची धुमाळी सुरू आहे. प्रत्येक राजकीय पक्ष, त्या पक्षाचा जाहीरनामाही आलेला आहे. त्या पक्षाचे नेते सुद्धा आपली भूमिका जनतेपर्यंत घेऊन जात आहे. लोकशाहीमध्ये निवडणुका हा सत्ताधारी निवडण्याचा सर्वात विधायक आणि शांततापूर्ण नियमाचा मार्ग असतो. या नियमपूर्ण मार्गानं, शांततेच्या मार्गानं जनतेकडून निवडून गेलेले प्रतिनिधी जनतेच्या विकासाचं राजकारण करावं, हे या लोकशाहीमधलं पहिलं अंतर्भूत असलेलं तत्व असतं. आता राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका, महाराष्ट्र म्हणल्यानंतर महाराष्ट्राला फक्त इतिहास आणि भूगोल एवढाच विषय नाही, तर विचारधारा, शिक्षण, संस्कृती, परंपरा आणि ज्या राज्याच्या नावात राष्ट्र हा शब्द आहे त्याची निवडणूक होत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आतापर्यंत विचारावर तयार झालेले, चळवळीतून आलेले राजकीय नेते नेतृत्व करत होते. परंतु ज्या एका मोठ्या राष्ट्रीय पक्षाने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या 40 ते 50 वर्षामध्ये एक हाती सत्ता महाराष्ट्राच्या हातात ठेवली, त्यांनी सहकार, शिक्षण, बँका आणि घराणेशाही अशा पद्धतीनं राजकारण केलं. म्हणून दुसरा पक्ष जेव्हा ह्याच्यावर सांगू लागला तेव्हा त्या पक्षाचे नेते महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये येऊ लागले. आता हे दोन मोठे पक्ष म्हणून जर उल्लेख करायचा झाला तर एक भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, त्यांच्या राहुल गांधीपासून खरगेपर्यंत सगळ्यांच्या सभा महाराष्ट्रामध्ये होत आहेत आणि दुसरा नरेंद्र मोदी, अमितभाई शहा यांच्या सुद्धा सभा महाराष्ट्राच्या राजकारणात होत आहेत. गंमत अशी आहे, लोक आज ही चर्चा करायला लागलेत की महाराष्ट्राच्या राजकारणात जेव्हा प्रचार सभा होतात त्या प्रचार सभेमध्ये आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये दोन व्यक्तीचे नावं घेतल्यानंतर निवडणुका करता येत नाहीत असा उल्लेख आहे. एक काळ असा होता की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देशाचं राजकारण करणारे, देशाच्या सत्तेत असलेले नेते असं म्हणत होते की आम्ही शरद पवारांच्या बोटाला धरून राजकारणाचे धडे शिकलो आहोत. परंतु आता तेच नेते महाराष्ट्राच्या राजकारणात विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सभा घेत असताना त्यांचं नाव आवर्जून टाळण्याकडे लक्ष देत आहेत. अमित शहा 100%, 100% भाजप असा अमित शहांच्या डोक्यात आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जनतेच्या मनामध्ये संभ्रम आहे, कारण जनता 2-3 पातळीवर विभागलेली आहे. गरीब श्रीमंती ही तर दरी कुणालाही मोडता आली नाही, परंतु शहर आणि खेड याही दरीकडे लक्ष द्यावं लागेल. बहुजन, ओबीसी, दलित, आदिवासी आणि उच्चवर्णीय या पद्धतीने विभागलेल्या सगळ्या लोकांना पक्ष म्हणून एका ह्याच्यामध्ये आणणं आणि निवडून जाणं ही एवढी सगळी सर्कस आणि कसरत इथल्या राजकीय पक्षांना करावी लागणार आहे. परंतु एकमेकांवर आरोप करून किंवा पवारांना समोर ठेवून राजकारण किंवा राजकारणाचे मुद्दे आता मात्र शहाच्या आणि मोदीच्या भाषणामध्ये दिसत नाहीत. मग शरद पवारांचं आव्हान उरलं नाही का, किंवा त्यांना त्यांच्या ह्याच्यावरती विश्वास आहे का? जनतेकडे जेव्हा तुम्ही बघायला जाल तेव्हा जनता अशी म्हणू लागली की एक काळ असा होता की महाराष्ट्रामधलं राजकारण हे पवारांच्या नावाशिवाय होत नव्हतं आणि आता महाराष्ट्राच्या राजकारणात पवारांचं नाव घेऊन राजकीय विरोधी पक्ष राजकारण करत नाहीत. म्हणजे नेमकं कुठल्या दिशेला राजकारण जाणार आहे, निवडणुका जाणार आहेत, हे येणारा काळ आणि उद्याच्या मतदानाच्या नंतरचा निकाल आपल्याला सांगेल. तोपर्यंत माझ्याशी जुटून राहा. माझे विचार आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.